नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. श्रीराम. आपल्याला येणारा राग, संताप किंवा मनात येणारे वाईट विचार, इच्छा या सगळ्यामुळे आपलेच नुकसान होते. म्हणून त्यापासून लांब राहिलेलेच बरे असे समर्थ या श्लोकातून आपल्याला सांगतात. एखादी गोष्ट मनाविरुद्ध झाली की आपण खूपच चिडतो, रागावतो. अशा वेळी कोणी आपल्याला समजावून सांगितलं तरीही आपल्याला पटत नाही ते, आणि मग आपण आणखीनच वेड्या वेड्यासारखे वागायला लागतो. जास्तच राग येतो आपल्याला. वाईट विचारांचंही तसंच आहे. तसा विचार करून आपण वाईट वागलो तर आवडेल का कोणाला? कधी कधी आपलं आणि मैत्रिणीचं, मित्राचं भांडण होतं अगदी जोरदार, खूप राग येतो आणि मग आपण वाटेल तसं बोलतो. बोलताना विचारही करत नाही आपण. नंतर मात्र थोड्या वेळाने राग शांत झाला की आपली चूक आपल्याला समजते. एखादी गोष्ट हवी म्हणजे हवीच असंही वागतो आपण खूपदा, पण अशी हाव, लोभ चांगला नव्हे. तुला ते सोन्याचं अंड देणाऱ्या कोंबडीची गोष्ट माहिती आहे का? एका गावात एक शेतकरी राहत असतो. त्याची गावात थोडी शेतीही असते. घरी गाई म्हशी असतात, कोंबड्याही असतात. शेती करून धान्य पिकवायचं, तेच रोजच्या जेवणासाठी वापरायचं आणि गाई म्हशीचं दूध काढून विकायचं, पैसे मिळतील ते घरी आणायचे, असं त्याचं रोज चालू असे. करता करता त्याच्याकडच्या कोंबड्याही मोठ्या झाल्या. त्यांची अंडीही तो विकू लागला. आणि एक दिवस गंमतच झाली. त्यातल्या एका कोंबडीने चक्क सोन्याचं अंड दिलं. शेतकऱ्याला कळेच ना, आता या अंड्याचं करायचं काय? खरंच हे सोन्याचं आहे का? ते अंड घेऊन तो सोनाराकडे गेला. सोनारही म्हणाला, नवलच आहे खरं, पण हे सोन्याचंच अंड आहे हे नक्की. झालं. रोज ती कोंबडी एक अंड सोन्याचं देऊ लागली आणि ते विकून शेतकरी हळूहळू पैसेवाला झाला. मात्र एक दिवस त्याच्या मनात आलं की असं रोज एक एक अंड नेऊन विकण्यापेक्षा हिटा हिच्या पोटातली सगळीच अंडी काढून विकली तर भरपूर पैसे मिळतील एकदम. त्याने लगेच मोठी सुरी आणली आणि कोंबडीचं पोट फाडलं, पण आत अशी कोणतीच अंडी नव्हती आणि या उपद्व्यापामुळे चांगली कोंबडी मरून गेली. अति हाव धरल्यामुळेच हा प्रकार झाला ना. म्हणूनच कोणत्याच गोष्टीची अति हाव धरू नये. घरातली मोठी माणसं आता आईस्क्रीम खाऊ नको, खोकला होईल, आंबट ताक पिऊ नको असं सांगतील तेव्हा ऐकशील ना. आणि कोणाचं चांगलं झालं तर मत्सर करू नये. आपल्यापेक्षा मैत्रिणीला अधिक चांगले मार्क मिळाले तर आता तिला छान असं म्हणणार ना. आपल्या भावाला बहिणीला एखादा खेळ जास्त आणला तर आता आईबाबांवर रागवणार नाही ना. सगळ्यांबद्दल चांगले विचार मनात आले की आपल्यालाही छान वाटतं आणि आपण आनंदी राहतो, हो ना.
जय जय रघुवीर समर्थ.